जय जगदंब, नमो आदेश. मी प्राध्यापक मुकुंदनाथ आंधळे सर आपल्या ह्या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. या ठिकाणी आज माझ्यासोबत आहे ऐश्वर्याताई सांगळे, ज्या स्वतः एक ॲक्ट्रेस आहे. त्यांनी आत्तापर्यंत अनेक नाटकांमध्ये आणि मराठी मालिकांमध्ये महत्त्वाच्या भूमिका केलेल्या आहेत. त्याबरोबरच त्या स्वतः क्लासिकल डान्सर अर्थातच भरतनाट्यम ह्या नृत्य प्रकाराच्या विशारदसुद्धा आहे आणि विशेष म्हणजे त्या माझ्या बहीणसुद्धा आहे. भाऊबीजीसाठी मी त्यांच्या घरी आलेलो होतो आणि मग या ठिकाणी विषय निघाला. त्यांनी मला सांगितलं की दादा, माझं भरतनाट्यम झालेलं आहे आणि तुमचं कथ्थक झालेलं आहे, तर मला तुम्ही कथ्थक बेसिक थोडंफार शिकवाल का? आणि मी त्यांना कथ्थक बेसिकचे काही तोडे तुकडे शिकवले आणि फार कमी वेळेमध्ये त्यांनी ते कॅच केले. म्हटलं आमच्या बहीण भावाचा हा कथ्थकचा आनंद आणि प्रॅक्टिस सर्व दर्शकांपर्यंत पोहोचवावी, त्यासाठी आम्ही हा व्हिडिओ शूट करत आहोत. तर या ठिकाणी आता आपण कथ्थकचे जे आपण बेसिक तोडे घेतले त्याची सुरुवात करूया. वन टू थ्री स्टार्ट. धाम धिन धिन धा धा धिन धिन धा धा तीन तीन ता ता धिन. फर्स्ट तोडा धा तत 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 तीग धा दिग दिग थै एक तत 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 तीग धा दिग दिग थै दोन तत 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 तीग धा दिग दिग थै तीन तीग धा दिग दिग थै तीग धा दिग दिग थै तीग धा दिग दिग धा धिन धिन धा धा धिन धिन धा धा तीन तीन ता ता धिन. थुन तोडा तत तत थुन थुन तीग धा दिग दिग थै एक तत तत थुन थुन तीग धा दिग दिग थै दोन तत तत थुन थुन तीग धा दिग दिग थै तीन तीग धा दिग दिग थै तीग धा दिग दिग थै तीग धा दिग दिग धा धिन धिन धा धा धिन धिन धा धा तीन तीन ता ता धिन धिन धा. यानंतर आपण एक तिसरा तोडा शिकलो होतो बघा, ता आ थै आ थै, ज्यामध्ये आपण ता आ थै आणि इकडून अशी ॲक्शन घेतली होती, लक्षात आहे? तो आता आपण करूया, डायरेक्ट सुरू करूया. One two three start. ता आ थै आ थै तिग धा दिग दिग थै एक ता थै आ थै तिग धा दिग दिग थै दोन ता थै आ थै तिग धा दिग दिग थै तीन तिग धा दिग दिग थै तिग धा दिग दिग थै तिग धा दिग दिग धा धिन धिन धा धा धिन धिन धा धा तीन तीन ता ता धिन धा. यानंतर आपण धा कत धा कत धा कत धा हा चौथा तोडा घेतला होता, ज्यामध्ये हा ॲक्शन होती आणि त्यानंतर पैंजण वाजवण्याची ॲक्शन होती आणि पुष्पक होतं. तो तोडा आता आपण करायला घेऊया. सुरुवातीला इकडे हात जाईल. One two three start. धा कत धा कत धा कत धा त्राम थै थै ता थै थै ता थै थै ता थै त्राम धा कत धा कत धा कत धा त्राम थै थै ता थै थै ता थै थै ता थै त्राम धा धिन धिन धा धा धिन धिन धा धा तीन तीन ता ता धिन धिन धा. यानंतर आपण एक साधा तोडा शिकलो होतो, ज्याचे बोल होते तिगधा तिगधा थै तिगधा तिगधा थै. हा जयपूर घराण्याचा टिपिकल बोल होता. तो तोडा आता आपण करूया. One two three start. तिगदा तिगदा थै तिगदा तिगदा थै ता थै थै तत आ थै थै तत ता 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 थै थै तत आ थै थै तत ता ता तिगदा दिग दिग थै तिगदा दिग दिग थै तिगदा दिग दिग धा धिन धिन धा और धा धिन धिन धा और धा तीन तीन ता और ता धिन धिन धा. यानंतर आपण एक चक्रधार तोडा शिकलो होतो, ज्याचे बोल हेच होते तिगधा तिगधा थै तिगधा तिगधा थै, आणि ज्यामध्ये आपण एक हवेमध्ये भ्रमरी घेतली होती, म्हणजे हवेमध्ये उडी मारली होती, त्याला उत्प्लवन असं म्हणतात. तर आपण तो आता करायला घेऊया. आणि विशेष म्हणजे तुम्हाला जर त्या ठिकाणी आपला मुघले आझम चित्रपटाचं गाणं आठवत असेल, अनारकलीचं प्यार किया तो डरना क्या, त्यामध्ये चक्क ह्या उत्प्लवनाच्या मधुबालाने तीन ते चार उड्या घेतलेल्या आहेत. तीच उडी आता आपण या तोड्यामध्ये घेणार आहोत. चक्रधार तोडा आहे, म्हणजे तीन वेळेला तो रिपीट होईल. One two three start. तिगदा तिगदा थै तिगदा तिगदा थै ता थै थै तत आ थै थै तत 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 धा कत धा कत धा तिगधा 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 थै ता थै थै तत आ थै थै तत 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 धा कत धा कत धा तिगधा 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 थै ता थै थै तत आ थै थै तत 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 धा कत धा कत धा धिन धिन धा और धा धिन धिन धा और धा तीन तीन ता और ता आता आपण शेवटी जातोय, म्हणजे संपवतोय. शेवट नेहमी तिहाईने करतात, तर एक फक्त पायामधून तिहाई काढायची आहे आपल्याला. तिहाईचे बोल होते एक दो तीन चार पाच, एक दो तीन चार पाच, एक दो तीन चार पाच, एक दो तीन. One two three start. एक दो तीन चार पाच, एक दो तीन चार पाच, एक दो तीन चार पाच, एक दो तीन, एक दो तीन चार पाच, एक दो तीन चार, एक दो तीन चार पाच, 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 एक दो तीन. धा धिन धिन धा धा धिन धिन धा धा तीन तीन ता ता धिन धिन धा. तर या ठिकाणी हे फार थोडा वेळ मिळाला मला काल रात्री त्यांना आणि मला आज प्रॅक्टिस करण्यासाठी. आणि हो, बरेच जण विचारतात की आंधळे सरांचं बुवाबाजीचं दुकान किंवा महाराजगीचं दुकान किती दिवस चालेल. जगदंबेच्या आशीर्वादाने जेवढे दिवस चालायचं तेवढे दिवस चालेल. पण एक म्हणतात ना, लोटीमध्ये पाणी आणि सदा आमदानी असं पुजाऱ्याचं काम असतं, तसं माझी जी कला आहे, उद्या जर मी शिबिरं बंद केली, भक्तांचे प्रश्न बंद केले किंवा मी माझ्याकडे येणारा भक्तांचा फ्लो बंद केला, तरीही माझी ही कथ्थक असेल, गायन असेल, तबला, हार्मोनियम, मृदंग असेल, ह्या ज्या काही माझ्या संगीत कला आहे त्या जिवंत आहे. ज्या दिवशी माझं दुकान बंद होईल किंवा मी दुकान बंद करेल, होईल म्हणण्यापेक्षा करेल, मी सरळ माझ्या कलाक्षेत्राकडे वळेल. पूर्वीही माझ्या हाताखाली जवळपास पंचवीस ते तीस मुली कथ्थक शिकण्यासाठी होत्या, अनेक मुलं तबला, गायन, हार्मोनियम शिकण्यासाठी होते. तोच माझा संगीत कलेचा व्यवसाय आणि सत्र मी पुन्हा सुरू करेल. त्यामुळे जे माझे अति जास्त माझ्यावर प्रेम करणारे हितचिंतक आहे की किती दिवस तुमचं हे दुकान चालेल, किती दिवस शिबिर चालवसाल, किती दिवस देवाचं करसाल, जेवढे दिवस नशिबात आहे तेवढे दिवस करेल, नाहीतर माझा धादिन धिंदा आहेच. आणि मी नेहमी सांगितलेलं आहे की ज्या दिवशी मी शिबिरं आणि भक्तांचे प्रश्न घेणं बंद करेल त्या दिवशी मी पायामध्ये घुंगरू बांधून नाचायला जाईल. का म्हणत होतो तुमच्या लक्षात आलं असेल, कारण मी कथ्थक विशारद आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांचं कल्याण असो. जय जगदंब, नमो आदेश.